नमस्कार, मी ॲडव्होकेट संकेत येवलेकर. आज आपण अ, एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे नक्की काय, काय काय गोष्टी डोमेस्टिक व्हायलन्समध्ये येतात, डोमेस्टिक व्हायलन्सचा हा जो काही दावा आहे तो दाखल कोण कोण करू शकतं, महिला करू शकतात, महिलांमधली व्याख्या कोणाकोणाची त्यांनी दिलेली आहे, फक्त पत्नी करू शकते किंवा पत्नी जी आहे तिची सासू म्हणजेच त्या नवऱ्याची आईसुद्धा करू शकते, कोणतीही एखादी पीडित महिला असं त्या व्याख्येमध्ये दिलेलं आहे ती करू शकते. आता कुठल्या कुठल्या प्रकारचे त्रास असेल किंवा हॅरेसमेंट असेल या गृहीत धरल्या गेलेल्या आहेत आणि त्या आपल्याला ह्या कायद्यामध्ये मागता येतील. तर आता बघा, सेक्शन तीन जो आहे डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टचा, त्याच्यात त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे, harms, injures, endangers the health, safety, life, limb or wellbeing. म्हणजे जे राहणीमान आहे त्या राहणीमानासंबंधातल्या काही गोष्टी असतील, घाणेरडं घर ठेवणं असेल किंवा घरातली साफसफाई वेळोवेळी सांगूनही नवरा करत नाही, एखादा पुरुष जो असेल तो करत नाही, नवऱ्याचा भाऊ करत नाही, तर त्या कंडिशनला सुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स असं म्हणलं गेलेलं आहे. अशी अनेक उदाहरणं होतात की टॉयलेटला जातो, टॉयलेट साफच करत नाही, तंबाखू खाऊन थुंकतो, घाण करतो, अशा प्रकारे भरपूर गोष्टी असतात. ह्या गोष्टीसुद्धा स्वच्छतेसंबंधात आणि चांगलं राहणीमानासंबंधात गृहीत धरल्या गेलेल्या आहेत. असे अनेक जजमेंट आहेत. आता पुढे काय काय त्यांनी धरलेलं आहे की physical abuse, sexual abuse, verbal abuse, emotional abuse and economic abuse. आता फिजिकल ॲब्यूज म्हणजे मारहाण, मारझोड वगैरे ते ते तर आहेच. त्याच्या व्यतिरिक्त सेक्शुअल ॲब्यूज म्हणजे वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने अशा प्रकारचे काही गोष्टी करणे, ह्या गोष्टीला धरलं. व्हर्बल ॲब्यूज म्हणजे जाता येताना ए उठ, ए बस, शिवीगाळ करणे, योग्य वागणूक न देणे, अशा प्रकारच्या गोष्टींना त्यांनी व्हर्बल ॲब्यूज म्हटलं. इमोशनल ॲब्यूज म्हणजे जी महिला, पीडित महिला, मी पुन्हा पुन्हा म्हणतोय, फक्त पत्नी याच्यात येत नाही, पीडित महिला जी आहे तिला कोणत्याही विचारातच घ्यायचं नाही. हम करे सो कायदा, हम करे सो मर्जी, मी म्हणेल तिकडे जायचं, मी म्हणेल तेच करायचं, अशा प्रकारचं जे आहे त्याला इमोशनल ॲब्यूज म्हणलेलं आहे. आता इकॉनॉमिक ॲब्यूज जो आहे तो कसा असतो, मी म्हणलं की मला समजा नोकरी करायची, तर तो म्हणजे पीडित व्यक्ती म्हणते की बाबा मला नोकरी करायची होती, ह्या शाळेत करायची होती, ती इथं करायची होती, तिथं करायची होती, पण यांनी मला नोकरीला जाऊ दिलं नाही, यांनी मला पुढचं शिक्षण घेऊ दिलं नाही वगैरे, ह्या गोष्टी धरलेल्या आहेत त्यांनी ह्या कलमांतर्गत. पुढे काय म्हणले त्यांनी, harasses, harms, injures, endangers the aggrieved person with view to coerce her, म्हणजे त्या व्यक्तीवरती दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे की जी पीडित महिला आहे, पुन्हा परत मी म्हणतो पीडित महिला म्हणजे फक्त बायको येत नाही, कोणतीही महिला जी पीडित आहे तर तिला दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातो. असं नाही केलंस तर तसं करीन, उद्या तू जर माझ्याबरोबर माझ्या मित्राच्या वाढदिवसाला आलीच नाहीस तर बघ असं करीन मी, तसं करीन मी, मग मी येणार नाही तुझ्याबरोबर तुझ्या बाहेरच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये, हळदी कुंकामध्ये मी येणार नाही. हे एक प्रकारचा दबाव टाकणं गृहीत धरलं गेलेलं आहे या ॲक्टमध्ये. त्याच्यानंतर त्यांनी असं म्हणलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा जो अशा प्रकारचा दाब टाकणं आहे ते, किंवा तुझी व्हॅल्युएबल सिक्युरिटी जी असेल एखादी, की बाबा तुझे सोन्याचे दागिने जे आहेत ते आपण तात्पुरत्या कालावधीकरता बँकेत घाण टाकून त्याच्यावरनं आपण सोनं का व्याज काढू, म्हणजे कर्ज काढू आणि ते कुठेतरी काहीतरी करू, ते होत नाही, ते परतफेड केली जात नाही, अशा प्रकारचं. आणि दुसरा एक अतिशय कॉमन भाग म्हणजे डावरी, म्हणजे थोडक्यात हुंडा. तू जर माहेरनं पैसे नाही आणलेस, मला जर गाडी घेऊन नाही दिलीस, मला जर व्यवसायासाठी मदत नाही केलीस, तुझ्या घरच्यांना सांगून मला अमुक पैशांची दे, तर तेही त्याच्यामध्ये धरलेलं आहे. आता याच्यात अजून एक महत्त्वाचा भाग आहे, तो असा आहे की सासू जी आहे तिला जर का सून अशी धमकी देत असेल की तुमचं आत्ताचं राहतं जे घर आहे ते माझ्या नावावर करून द्या, नाहीतर मी तुम्हाला कोर्टाच्या चकरा मारायला लावीन. नाहीतर ती जी सून आहे ती सासूला अशा धमक्या देत असेल की तुमचे अमुक अमुक ज्या गोष्टी आहेत त्या माझ्या नावावर करा, नाहीतर मी तुम्हाला द कोर्टात चकरा मारायला लावीन, आत्महत्या करीन, किंवा मी कोणत्याही काही इतर कुठल्याही कारणास्तव जर का ती सून जी आहे ती अशा धमक्या देत असेल की मी माझी दोन्ही मुलं किंवा मुलं घेऊन माहेरी निघून जाते, मग बसा तुम्ही एकटेच राहा, बघू तुम्हाला कोण मदत करायला येते, तर हा सुद्धा अशा स्वरूपाच्या डोमेस्टिक व्हायलन्सचाच भाग धरता येईल. याच्या अंतर्गत नक्कीच तुम्हाला डोमेस्टिक व्हायलन्सची केस फाईल करता येईल, म्हणजे सासूला सुनेविरुद्ध, किंवा ती अशाही स्वरूपाच्या धमक्या देते, तुम्हाला कोणी पाहिला, तुमची सगळी दुसरी इतर जी मुलं आहेत ती गेली अमेरिकेला, मुलगा जो आहे त्याच्या मागं मीच कोर्ट कचेरी लावल्यानंतर तुम्हाला कोण साथ द्यायला तयार आहे, ही सुद्धा धमकीच आहे, हे लक्षात घ्या. आता याच्यामध्ये insults, ridicules, humiliation, name calling. Name कॉलिंगचं एक अतिशय मजेशीर गोष्ट आहे की त्याच्यामध्ये नेम कॉलिंगमध्ये म्हणजे आपलंच आपण नाव ठेवायचं काहीतरी, हे बावळट, हे मूर्ख, तुला काय अक्कल आहे, तुला काय समजतंय का, असं वारंवार त्या पीडित महिलेला म्हणलं जाणं, हे सुद्धा ह्याच्यामध्ये इन्सल्ट, ह्युमिलिएशन असं गृहीत धरलेलं आहे आणि त्याच्या अंतर्गत त्याला हे करता येईल. अजून अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की तुला वंशाला दिवा देता येत नाही, म्हणजेच मुलगा देता येत नाही, मुलगीच कशी जन्माला येते अशा स्वरूपाचे, आणि मला मुलगीच हवी, ही जी काही मागणी आहे ही सुद्धा याच्यात डोमेस्टिक व्हायलन्स म्हणून गृहीत धरता येईल. इथे स्वाभाविक आहे, हे पत्नी संबंधातच आहे. त्याच्यानंतर फायनान्शियल रिसोर्सेस जे आहे त्याचं डेप्रिव्हिएशन करणं, म्हणजे थोडक्यात ते कमी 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 पन्नास लाखाची एफ डी होती, काहीच समजा दहा लाखाची एफ डी असेल, शंभर रुपयाची एफ डी असेल, त्यातनं हळू शांतपणे गोड बोलून काही कारणास्तव दोन रुपये काढले, अठ्ठ्याण्णव झाले, अठ्ठ्याण्णवचे परत थोडे वर्षांनी थोडे दिवसांनी दुसऱ्या कारण, अशा प्रकारे तुमच्या हळूहळू आर्थिकसुद्धा गणितं बिघडवलेली आहेत. नोकरीला न जाऊ दिल्याबद्दल सुद्धा याच्यामध्ये धरलेलं आहे. आता disposal of household items, की पैसे नाही आहेत घरामध्ये, चला आज मी फ्रीज विकून टाकतो, उद्याच्या दिवशी मी टी व्ही विकतो, परवाच्या दिवशी घरातली एक गाडी विकतो, अशा प्रकारचे जे डिस्पोजल आहे त्यालासुद्धा त्यांनी धरलेलं आहे.
आता ह्याच्या व्यतिरिक्त रेस्ट्रिक्शन ऑफ फॅसिलिटीज म्हणजे त्या पीडित महिलेकरता जे काही गो गोळ्या औषधं असतील किंवा ज्या काही जाण्या येण्याची सुविधा असेल किंवा त्यांचं इतर काही गोष्टी असतील की बाबा महिलांची वस्त्र असतात, कपडे असतात, ते दिले जात नसतील, मेडिकल त्यांच्याकडे पाहिलं जात नसेल, तर त्या स्वरूपाच्या सर्व गोष्टीसुद्धा डोमेस्टिक व्हायलन्समध्ये मांडता येतात. अशा स्वरूपाने आपल्याला डोमेस्टिक व्हायलन्स दाखल करता येतो आणि तो आपल्याला कोणत्या व्यक्तीला दाखल करता येतो तर ॲग्रीव्ड पर्सन सेक्शन दोनमध्ये सांगितलं. मी पुन्हा सांगतो, फक्त महिलांकरता आहे, पण म्हणून महिला म्हणजे फक्त पत्नी हा समज चुकीचा आहे. ॲग्रीव्ड पर्सनची जी व्याख्या दिलेली आहे, aggrieved person means any woman, any हा शब्द महत्त्वाचा, any woman who is or has been in a domestic relationship with the respondent, म्हणजे घरगुती रहिवास अधिवास त्यांच्यात झालेला आहे. लग्नच झालं पाहिजे असं नाही, लिव्ह इन रिलेशनशिपसुद्धा ह्याच्यामध्ये गृहीत धरली गेलेली आहे. ह्याच्यातसुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स गृहीत धरला जातो. अनेकदा असं होतं की बाबा वर्ष दोन वर्ष आम्ही एकत्र राहिलो, लग्न रजिस्टर केलेलं नाही आहे आणि आता अशा स्वरूपाची त्या महिलेला तक्रार द्यायची पोलिसांमध्ये होत नाही हा गुन्हा, तर आपल्याला डायरेक्टली कोर्टात दाखल करा, त्याच्यातसुद्धा धरता येतो. त्याच्यानंतर तुम्हाला जे कॉम्पेन्सेशन मागता येतं त्या संबंधात मी पुढील एका चांगल्या व्हिडिओमध्ये अशाच स्वरूपाची सविस्तर माहिती देणार आहे. जय श्रीराम.